होय का? देवाच्या दयाने आता आपल्याला बघ सगळं काय व्यवस्थित आहे. फक्त एक माझं म्हणणं आहे, काय आपलं पोरगं सुधरावं, सून पण आपल्याला चांगली लाभली,
सून बिचारी चांगलीच आहे आपल्याला, सुनाचा काय विषयच नाही.
तिचा पण आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. फक्त मुलगा सुधरावा, सगळं काय गावगाडा पण व्यवस्थित चाललाय, गावाची कामं पण व्यवस्थित चालली, सगळं काय व्यवस्थित आहे.
हो हो चालेल. हो आहे की बरोबर.
फक्त पोरगं सुधरावा, मग काय करायचं आपण ते बघूया.
चालते.
हां, तुझं काय मत आहे?
हो माझं तेच मत आहे. बघू आता आपल्याला बी काय वैताग आला हे सगळं, तुम्हाला तर गावचं बी बघायचं, घरचं बघायचं, सगळंच बघायचं. त्यापेक्षा बघू आता काय काय वाय सुधारायचा मार्ग त्याने घेतला तर बघूया.
पण आता नाही, पण आता आपल्यावर सोपवलं ना त्यांनी सगळं, आपल्याला करणं भाग आहे.
हो हो
गावगाडा पण हाकलायचा आहे, घरदार बी बघायचं आहे.
आहे की बरोबर.
देवाच्या दयेने आपल्याला काय कमी आहे का?
नाहीच कमी काय, फक्त आपल्याला एकच वाटतं काय की आपला मुलगा सुधरावा, व्यवस्थित रांकीला लागावा.
माझं मत आहे मुलाने काय करावं, आता बघ, आपलं वय झालंय, मला रानातली कामं काय होत नाही, मग ते माझ्या हातातलं काम माझ्या मुलानं घ्यावं अशी माझी इच्छा आहे.
नाही. हा घेणार की आहो, सुधारणार की घेणार.
बघू काय करतोय, कारण त्याला रानातलं काम अजून येत नाही.
आता तो गेलाच नाही रानात तर त्याला काय रानातलं काम येणार आहे? गेलाय का तो रानात?
मी काय म्हणतो, त्यांनी नाही करू दे ना, त्यांनी नाही केलं तरी चालेल.
हा
चार माणसं घेऊन गडी लावून म्हणा, रानात बाया खुरपायला लावून म्हणा, काही त्यांनी जरी केलं व्यवस्थित तरी होईल, पण त्यांनी लक्ष घालावं.
घालत लक्ष बी घालत आणि त्याला आपण सांगू ना की बाबा असं केल्याने असं होतं, तू जरा लक्ष दे शेतीत, चार न तू नको करूस पण नोकर चाकर एक दोन ठेवू आणि करून घे, ही त्याला आपण सांगू.
कसं असतं माहिती का, बाप जरा जरी बोलला का नाही मुलाला राग येतो.
तुम्ही बोलूच नका, मी त्याला सांगते.
तू सांग पण व्यवस्थित सांग, नाहीतर कसं आहे माहिती का, आईचा पागळ पण त्याला दाखवू नको.
हा हा आईचं पागळ पण काय हो, मी कवा त्याला दाखवते, पण मी त्याला समजून सांगते तुम्ही काय बोलू नका, तुम्ही बोलला की तो लगेच नाराज होतो, तुम्ही बोलूच नका आणि तुमचं बोलणं वरडून असतं.
हाय, मला बी कळतं, मलाही कळतं, मलाही कळतं आईची माया ओरडून नाही, रेल बोलतो मी.
हा
आईची माया आहे मला पण माहिती आहे, पण थोडी माया लपव, काय?
चालतंय मी नाही त्याला लगेच हे करत.
आणि तो आला ना मग त्याला समजून सांग व्यवस्थित काय कर. म्हणजे शेवटी बघ सगळं काही त्याचं आहे, त्यालाच हे करायचं.
आणि त्याला ते
ते म्हणतात ना पिकलेलं पान शेवटी गळणार, आपण आज ना उद्या गळणारच आहे.
गळणार आहे की बरोबर.
काय सगळं त्यालाच करायचंय.
हो.
मग तो स्वतःच्या पायावर चांगला उभा राहावा, त्याला सगळा कामधंद्याचा, शेतीतला, बाहेरचा, व्यवहाराचा सगळा अनुभव यावा, म्हणून हे त्याला व्यवस्थित तू समजून सांग.
अहो, मी पण तीच म्हणते आणि सुनबाई पण तीच बोलत होती.
नाही सून बिचारी चांगली आहे.
हा.
हे बघ आत्ता तर चांगली, आता पुढं काय माहिती, मागचं माणूस काही सांगू शकेल, पुढचं कोण सांगेल का?
हो पुढचं नाही काय सांग नाही.
अजिबात सांगणार नाही.
हो.
हे बघ झालं सगळं आता बोलणं, हे दमून आले गत झालंय, गावात आलोय.
हा.
आई अण्णा बरं झालं दोघं इथंच भेटला तुम्ही.
का बाबा काय झालं आता? निघाली वाटतं सवारी कुठतरी फिरायला.
नाही काय आय असं यांचं
हा
अरे विचारतात तुला ते, दुसरं काय विचारतात?
काय विचारतात कुठं जावं का नाही.
नाही मी बोललो तुला राग कशाचा येतो रे?
अहो अण्णा बाहेर चाललेला असतो माणूस काय कामाने.
मी प्रत्येक वेळेस मी आजमावलं, प्रत्येक वेळेस तुला बोलायला गेलो मी की तुझा चेहरा एकदम हे होतो, आई पुढे मात्र लय गुलगुल गोष्टी आणतो.
अहो बाहेर कामानिमित्त माणूस जात,
अरे पण नाही बोलावं उलट, ऐकून
काय काम आहे तुला?
ते प्रत्येक गोष्टीला आडवं लावतात अण्णा मला.
घे ना त्या. पण उलट बोलतो कशाला, त्यांचं ऐकून घे ना तू, ती काय म्हणतात काय नाही हे तुला कसं शेखर कळत नाही रे?
मग बरं असू दे ते जाऊ दे काय मला पैसे दे, मला जायचं पोरांबरोबर जायचं पार्टी द्यायची त्यांना.
हा आता तुला पैसे कशाला?
असू दे आई दे, बापाचं नेहमीच जाईल काय सांगते मला
द्या द्या द्या.
काय अरे तुझं तर
हा ठेवलं असेल कुठं कोपऱ्यात.
दे
एवढंच होतं, ती पण आता घेऊन चालला.
दे दे हजार रुपये दे मला, हजार लागायचे
हजार नाही तर बाबा एवढंच होतं माझ्याकडं.
काय आहे
हा अरे मला ती देतच नाहीत पैसे, तर मी देणार तुला कुठून रे शेखर?
अवघड बाबा घरातलं, याला किती वेळा सांगितलं पण नाही बाय ऐकत.
हा तो तरी दिल्यात का कधी चार रुपये माझ्याकडं?
बर दे काय असतं ते
दर आणि लवकर ये माघारी.
देतो माग.
आला लवकर.
हो येऊ का अण्णा?
हो जा तुझा आता दोस्त मंडळी बघ, हे कर, तुझा लय
कधीतरी चांगलं बोलत जरा.
जाऊ द्या, काय सारखं पिटपीट पिटपीट त्याला करत राहता, काय लाड असतो?
लाड. काय जाऊ द्या, प्रत्येक वेळेस तुझा तो लाड असतो. अगं कमवायला लय उशीर लागतो, लय म्हणजे लय उशीर लागतो कमवायला, माहिती ना आता आपण किती कष्ट केले त्याच्यासाठी.
हो मग ही कशासाठी ठेवताय पैसे?
चालला तो.
त्याच्यासाठीच ना.
हो ना, पण चांगल्या मार्गाला जाऊन दे ना.
मग
हा गेला आता मित्रांसोबत कर पार्टी, हा हे खा ते खा.
अहो कुठं मित्रांसोबत इथंच आहे ती पोरं बाहेर. तुमचं तर हे असा कालवाच करून सोडता बघा, मूडच माणसाचा खराब कर.
हे जाऊ दे बघ, तू भांडणं करू नको माझ्या संग, मला लागली भूक, काय जेवायला असलं तर वाढ, चल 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 उठ आता.
आता थांबा, आता तिचं उरकलंय का नाही बघू द्या मला.
हा बघ उठ लवकर.
आ- आता गोळ्या खाल्ल्यात का नाही अजून तुम्ही?
तर जीव गादी कादी गोळ्याच खाऊ,
जेवायच्या आधीची होती ना गोळी.
ती संपली.
स्वयंपाक करून घेते, परत म्हातारा म्हातारीचा कालवा होतो चालू. नवऱ्याला इथं कमवायची अक्कल नाही, त्याच्यामुळे सारखा कालवा होतो त्यांचा. आता बघते मी पण.
माझं पण त्यांना दाखवते इंगा कसा आहे की कसा नाही. फक्त माझं काम करून घेते जमिनीचं. जमीन ताब्यात आली की मी दाखवते त्यांना.
हो
लायब्ररी कुठं ठेवला?
आपल्याकडनं घेतलंय रानातलं काम करून गेलाय की घरी पैसे आणाय.
येतो म्हणले की
काय काय इथं तिघ जण बसलाय हो इथं तुम्ही, मी तुम्हाला हुडकतोय तिकडे.
आता हिथंच म्हणलं नाही बा, आम्ही बसतोय वाट बघत.
बरं चला की हॉटेलला जायचं ना आपल्याला.
कुठल्या जायचं?
जाऊ की, पण कुठल्या हॉटेलमध्ये जायचं?
जाऊ इथंच कुठेतरी गावात बेळ खाऊन येऊ मस्त मध्ये.
भेळ कोण असलं खातं का भेळ नाही?
आहे
आम्हाला काय मिळत नाही का भेळ? पाटील राव तुम्ही आम्हाला भेळ चालता होय. आपलं नाही जुळाचं, माझा मी जातो, तुमचं तुम्ही बघा, आपण काय भेळ खाणार नाही.
हा अर्जुन दादा जाऊ की आपण हॉटेलला राव.
नाही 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 नाही, आपल्याला पटणारच नाही, अजिबात नाही.
तुम्हाला म्हटलं ना मी आलोय पैसे घेऊन.
तुम्ही भेळ खायची असलं खा, नाही तर मस्त संग चला, तुमचं तुम्ही बघा, काय नाही.
अहो थांबा राव, ऐक चल आपलं सांगतो ना बेळ तुम्हाला.
चला चला आपलं निघा. असले कुठं असतं शेखर, बेळ खायला घालते बापावानीच पोरगाला का बाप तिकडे गाव धुवून खातून तू इथं आम्हाला धुवून खा, जा खा तुझी तू बेळ.
अवघड आहे. असल्या लाया खाया घालतो बरं आम्हाला. सपन्या इकडं काय करते तू?
हा स्वयंपाक करते मी.
राहू दे साहेब, चल जाऊ बाहेर फिरायला.
कुठं तुमच्याकडे आहेत का पैसे? तुम्हीच घेताय ऐकून अण्णाकडून.
घेतो की मी ऐकून. मग काय झालं त्यांच्याकडून घेतलं म्हणून?
काम बिम बघा तुम्ही जरा. इतकं बोल पुन्हा इतकं बोलणं खरा मला कसं वाटत असेल तुम्ही आई बापाला बोलणं खाता.
काम काय मग एवढं आहे कोणाचं? हा कोण बोलतोय?
किती बोलत होते बघा बाहेर जाऊन.
राहू दे ते अण्णांकडे ऐकलं तू नको लक्ष देऊ.
आपण तुम्ही काम करून घ्या, शेतीचं बघा आपलं. तुम्हाला कसं कळत नाही बरं?
शेतीचं बघा म्हणजे
अहो मी काय म्हणते ऐका, शेती हे करा तुम्ही कामाला ह्याला जावा त्यांच्यासमोर.
काय? हा
तुम्ही जरा मला हाणल्यासारखं, मी करते रडल्यासारखं.
हा मारल्यासारखं मारल्यासारखं म्हणजे
तुम्हाला नाही काय कळत, तुम्ही चला माझ्यासोबत तिथं बसून आपण बोलू.
कुठं काय
रूममध्ये चला.
काय म्हणते तू? काय मला काय कळलं
मी बस आधी घरी तर मी तुम्हाला सांगते सगळं समजून.
काय बसू काय सांगते तू समजून?
बसा तरी.
हा बोल.
अहो तुम्हाला असं बोलायला चांगलं दिसतंय का सांगा? तुम्ही कामाला जात नाही काय नाही. एक काम करा तुम्ही, मी सांगते तसं करा.
काय?
आपला आई दादा आहेत का नाही त्यांच्या मनात, हां तुम्ही त्यांच्यासारखं मनासारखं वागा तुम्ही जरा.
हा म्हणजे अण्णा नाही. हा
त्यांचं म्हणणं काय आहे फक्त की तुम्ही कामाला ह्याला जावं, शेताकडे लक्ष द्यावं.
हा
तुम्ही शेताकडे लक्ष द्या.
देतो की लक्ष काय.
तसं नका तुम्ही म्हणताय मित्रांच्यात जाताय, तुम्हाला मित्र सारखे पाहिजे. तर तुम्ही आहे का लक्ष वाजतरी घराकडे?
मग आता पोरांकडे जाय नको काय?
तसं असतं का? पैसे तुम्ही तुमच्या आईबापाकडून घेताय,
मग असू दे की काय दिलं मग काय बिघडतं? विकून एक पोर काय त्यांचा मी.
एकुलता एक आहे, पण तुम्ही कामं बिमं करा. तुम्ही त्यांची जमीन ही आहे का नाही तुमच्या नावावर करून घ्या.
हा करतेलच की.
तर त्यांना तुम्ही एक काम करा, त्यांचं गो त्यांना असं नाही का आपण गोड कसं बोलतो लहान लेकराला तसं त्यांना गोड बोला, म्हणजे ती तुमच्या नावावर जमीन करतात.
हा बर
एकदा का तुमच्या नावावर जमीन झाली मग मी माझा शिंगा दाखवते.
हं.
मला पण लय त्रास देतात ती, सारखं बोलत्या ती कर ती कर.
आला काय इंगा दाखवती म्हणजे तू तर पार अं, त्यांना बाहेर काढायच निघाली पार इंगा दाखवती म्हणजे.
मग तुम्हाला मी पाहिजे का तुमचा आईबाप पाहिजे?
आहे का हे तुझं नेहमीच असेल. हं?
ते सांगा मला, मी पाहिजे का आईबाप पाहिजे?
अरे मला आई बाप पण तू पण तू जवळचीच आहे माझ्या, शेवटपर्यंत आपण दोघंच आहे एकमेकाला कोण आहे?
हा, मग मी सांगते तीच करा तुम्ही.
हं?
त्यांना आपण काय करू, जमीन नावा करून झाली का नाही, मी काय करते डायरेक्ट त्यांना आपण वृद्धाश्रममध्ये सोडू.
बर. अल्ला का काय तुला लाजबीज वाटते का नाही? आई बाप आहेत का माझं कुशाल वृद्धाश्रमात त्यांना घालाय बघते.
अहो माझं पण आहे की आई बाप, तुम्ही काही करून घे नाही, तुम्हीच आहे की एकुलते.
हं? मला म्हणजे तुला फक्त तुझा आई बाप प्यारी आणि माझा आई बाप म्हणजे कचरा का रे? हं?
नाही, तुमचं पण आईबाप माझंच आहे की आईबाप.
हा मग
तुम्ही कामधंदा करा की, तुम्हाला सांगते तेवढं करा की.
काय करायचं, काय तुझं म्हणणं आहे मला सांग, काय म्हणणं आहे तुझं?
माझं तेवढंच म्हणणं आहे, जमीन तुमच्या नावावर होईपर्यंत तुम्ही कामाला ह्या जावा.
बर.
त्या आणि तुम्हाला एक सांगते आता, त्यांच्यासमोर म्हणा मी शेतात जातो, मी शेताकडे लक्ष देतो, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका असं सांगा दादांना आणि आईला.
हां हां बर.
मग तुमच्यावर विश्वास बसला का नाही मग ते तुमच्या नावावर जमीन करत्याल.
हं हां
आणि त्यांच्यासमोर मला पण सांगा की ते त्यांना जेवण ही दे व्यवस्थित, त्यांच्याकडे लक्ष काळजी घे ही असं सांगून जा त्यांच्यासमोर जाताना.
बर बर म्हणजे त्यांची काळजी घे. बर बर म्हणजे फक्त त्यांना दाखवायचं आहे का असं?
दाखवायचंय फक्त त्यांना की तुम्ही पण सुधारलाय, मी पण लक्ष,
म्हणजे तुझं म्हणणं काय आहे, फक्त जमीन आपल्या नावावर होस तर आपण त्यांना गोड बोलायचं, दाखवायचं की आपल्याला त्यांची काळजी आहे.
त्यांना गोड बोलायचं. हा हा असं करायचं.
आता हे काय मला बरोबर वाटेना, पण आता कसं आहे, आता तू सांगते म्हणल्यावर
तुम्हाला पटत असलं तर करा, नाही तर मी माझे मी जाते निघून.
नाही तसं नको करू, तू म्हणशील तसं करतो मी, तू नको टेन्शन काय घेऊ.
हा हा चालतंय, मग आता त्यांच्यासमोर बोला तसं.
हां चालतंय, मी बोलतो.
हम्म.
हं? चल तुझं आवर पटकेस, हे आपण येऊ जाऊन.
चला.
हां.